उद्धव ठाकरेंच्या मेळाव्याबाबत संभ्रमावस्था आहे, अशी टीका आता मंत्री उदय सामंत यांनी उद्धव ठाकरेंवर केली. Congress ला उत्तर देण्यासाठी हा संकल्प मेळावा आहे. Congress पासून वेगळं होण्यासाठी हा मेळावा आहे की काय, या मेळाव्यातून समजेल, असा निशाणा सामंत यांनी साधला. तर सल्लागाराची गरज नसल्याचं प्रत्युत्तर अंबादास दानवेंनी सामंत यांना दिलंय. आज संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंचा Shivsanklp Melava पार पडतो आणि या मेळाव्यावर आता उदय सामंत यांनी टीका केली.
हा मेळावा नक्की कशासाठी आहे याच्याबद्दल मात्र नक्की संभ्रमावस्था आहे, कारण Mahavikas Aghadi मधल्या Congress नं असं सांगितलेलं आहे की आम्हीच जास्त जागा लढवणार आहोत. याचा अर्थ डायरेक्टली इनडायरेक्टली की उबाठाला त्यांनी आव्हान दिलेलं आहे. उबाठाची ताकद ही maharashtraमध्ये कमी आहे त्याची पुन्हा एकदा जाणीव करून Congress पक्षानं दिलेली आहे. त्याच्यामुळे हा Congress ला उत्तर देण्यासाठी संकल्प मेळावा आहे, स्वबळावर लढण्यासाठी संकल्प मेळावा आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा आदर करून ज्या Congress नं सावरकरांवर टीका केली त्या Congress पासून फारकत घेण्याचा हा मेळावा आहे. हे आज संध्याकाळी निश्चित होईल.
उदय सामंतांनी आधी स्वतःची काळजी करावी, स्वतःच्या पक्षाची काळजी करावी की आज भारतीय जनता पार्टी तुमच्याविषयी काय भूमिका घेते, राष्ट्रवादी तुमच्याविषयी काय भूमिका घेते, तुम्ही त्यांच्याविषयी काय काय बोलता आणि मग आम्ही कसं लढायचं, काय लढायचं ते आम्ही आमचं बघू. आम्हाला फार सल्लागारांची फार आवश्यकता असं मला वाटत नाही.
Zee चोवीस तास.